नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 9 जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील सर्व जातीच्या मुलींना मोफत शिक्षण जाहीर केल्याबद्दल सर्व जाती धर्माच्या वतीने सरकारचे आभार मानले आहेत. मराठा आंदोलनामुळे सगळ्या जातीच्या मुलींना मोफत शिक्षण मिळालं असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. आंदोलन कुणाचंही असो, पण सर्वच जातीतील लेकींना फायदा झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच ज्या मुलींनी या निर्णयाच्या अगोदर अर्ज भरले आहेत त्यांची फी परत करण्याची मागणी देखील मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावलेल्या बैठकीला महाविकास आघाडीने बहिष्कार टाकला. दरम्यान बैठक पार पडल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षावर चांगलेच संतापलेले पाहायला मिळाले. बैठकीला गैरहजर राहिल्यामुळे फडणवीसांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह विरोधी पक्षांच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात 10 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालये या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. मुंबई येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास राष्ट्रीय वैद्यक परिषदेने 50 विद्यार्थी क्षमतेची परवानगी दिली आहे. उर्वरित 9 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे अर्ज राष्ट्रीय वैद्यक परिषदेमार्फत दर्शविण्यात आलेल्या त्रुटी पूर्ण करण्यात येणार असल्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले आहे. मुश्रीफ म्हणाले की, शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता जिल्हा गडचिरोली, जालना, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, नाशिक, भंडारा, अंबरनाथ आणि मुंबई येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याकरिता राष्ट्रीय वैद्यक परिषद नवी दिल्ली यांना अर्ज सादर करण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरक्षण हा राजकारणाचा विषय नाही, तर त्यातून सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी शासनाची प्रामाणिक भूमिका आहे. त्या दिशेने शासनाची सकारात्मक प्रक्रिया सुरू असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. राज्यात सौहार्दपूर्ण वातावरण कायम राहावं यासाठी सर्वपक्षीय सदस्यांना विश्वासात घेऊन चर्चेतून मार्ग काढण्याबाबत आजची बैठक बोलावण्यात आली होती. मराठा आणि ओबीसी समाजातील कटुता दूर करण्यासाठी आजची बैठक होती. यापूर्वीही 1 नोव्हेंबर 23 रोजी अशाच प्रकारे सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली होती, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल जाणवत आहे. त्यात राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस होत आहे. त्यातच विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून येत्या 10 जुलैपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भासह कोकणातही पावसाचा जोर वाढणार असून काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट तर काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भासह कोकणात पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेला राज्य मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती आहे. राज्य विधिमंडळाचं अधिवेशन 12 जुलैपर्यंत आहे. त्याच दिवशी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान आणि मतमोजणी होणार आहे.